नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शालेय पोषण आहारमधला पहिला, तिसरा आणि पाचवा शनिवार सोयाबीन पुलाव दाखवणार आहे. सोयाबीनच्या वड्या आपल्याला आलेल्या असतात, त्या आपण मुलांचं जे प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणानुसार आपण घ्यायच्या आहेत आणि पाण्यामध्ये आपल्याला अर्धा तास आधी भिजत घालायच्या आहेत. भिजल्यानंतर त्या खूप छान मऊ होतात आणि मग त्या आपण अशा पिळून घ्यायच्या आहेत जेव्हा आपल्याला त्या पुलावमध्ये टाकायच्या आहेत. पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये मी तेल घालणार आहे. आपल्याला जो अंदाज दिला आहे त्या अंदाजानुसार तेल घालायचं आहे. नंतर त्यामध्ये जिरं मोहरी, त्यानंतर कांदा, आलं लसूण पेस्ट, तेजपान, टोमॅटो, फ्लावर, बटाटा असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं फ्राय करायचं आहे. आता आपल्याला पुलाव करताना पाककृतीमध्ये सांगितलेलं आहे की हे टाकल्यानंतर याचे मसाले टाकून त्यात पाणी घालायचं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला ह्या वड्या टाकायच्या आहे. परंतु आपण पाण्यात जर वड्या टाकल्या तर त्याची टेस्ट थोडीशी वेगळी येते, म्हणून मी थोडीशी रेसिपी थोडी बदलवलेली आहे. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही तशीही करू शकता, पण मी जे दाखवले त्या पद्धतीची करून बघा, कधीतरी जरा वेगळी लागेल. फ्राय झालं आहे छानपैकी. आपल्याला त्यात घालायचं आहे लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, हळद आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. भाज्या तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील, वाटाणे असले किंवा कांद्याची पात असली तीही घालू शकतात. आणि मग आता आपल्याला यात ह्या जे सोयाबीन वड्या आहेत त्या पिळायच्या आहेत आणि पिळून आपल्याला यात घालायचे. हे मी 2 मुलांचा अंदाज घेतलेला आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. हे मिक्स केल्यामुळे वड्यांना छान अशा वड्या फ्राय होतात आणि त्याची टेस्ट जरा छान लागते. आम्ही हा असा पुलाव शाळेमध्ये करून पाहिला आहे, तो छान लागतो. आणि अगोदरची जी रेसिपी आहे फक्त पाण्यामध्ये वड्या टाकायच्या आहे, तर त्या रेसिपीमध्ये थोड्या वड्याची चव जरा वेगळी लागते आणि त्यामध्ये हा धुतलेला तांदूळ घालायचा आहे. आता ही माझी थोडीच आहे पुलाव म्हणून मी तांदूळ आधी घातला आहे, परंतु आपण आधी पाणी घालायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपला तांदूळ घालायचा आहे, कारण आपला शाळेमध्ये जो तांदूळ असणार आहे तो जास्त क्वांटिटीत असणार आहे, त्यामुळे त्याला उकळी यायला वेळ लागेल, म्हणून आधी पाणी घालायचं आहे. पाण्याला उकळी आली की मगच आपल्याला तांदूळ त्यात घालायचा आहे. तांदळाच्या 1.5 पट पाणी टाकायचं आहे.
चवीपुरता मीठ घालायचं आहे, कोथिंबीर आणि आपण हे आता हा पुलाव आपण शिजू द्यायचा आहे. शिजताना 2 वेळा हलवायचा आहे, म्हणजे वड्या सगळ्या पुलावामध्ये मिक्स होतात. 5 ते 7 मिनटं झाले, छान असा आपला सोयाबीन पुलाव तयार आहे. काढून घ्यायचा आहे छान. तुमच्या आजूबाजूला शाळेतील शिक्षक कोणी असतील, मित्रमंडळी, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांना शालेय पोषण आहारसाठी खूप चांगली मदत होईल. सोयाबीन पुलाव पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये मसुरी पुलाव दाखवणार आहे, नंतर मग चणा पुलाव दाखवायचा राहिलेला आहे. तर व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. असा नक्की बनवून बघा आणि कसा झाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.